Trimbak road येथे दुपारी 1च्या सुमारास शासकीय रुग्णालयाशेजारी MGPI कार्यालय आणि महावितरण समोरील रस्त्यावर कार्यालयाची चारचाकी वाहने उभी असताना गुलमोहराचे झाड अचानक कोसळले. यामध्ये 4 गाड्यांचे नुकसान झाले आहे. MH 15 GA 6020, MH 43 AX 9383, MH 15 HG 2448 आणि MH 49 AE 1100 या गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रसंगी MSCB वितरण कंपनीचे ऑपरेटर यांनी प्रत्यक्षदर्शी म्हणून प्रसार माध्यमांशी संवाद साधला. MGPI कार्यालयातील CEO Nikhil Tamhankar यांच्या गाडीचे देखील नुकसान झाले. सलग 2 दिवस नाशिक शहरात होत असलेल्या पावसामुळे शहर परिसरातील जुनी झाडे धोकेदायक बनली असून मनपाने अशा झाडांचा सर्वे करून नागरिकांच्या जीवाला धोकेदायक असणाऱ्या झाडांना संरक्षक कठडे लावण्यात यावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
हे साधारणतः 1 वाजेच्या दरम्यान झाड पडलेलं आहे आणि इथं मी सिव्हिल सबस्टेशनला ऑपरेटर म्हणून काम करतो. माझ्यासमोरच झाडाचा कडकन असा आवाज झाला आणि साधारणतः इथं ज्या झाडाखाली गाड्या लावलेल्या होत्या त्यांचं नुकसान झालेलं आहे. पण प्रत्यक्ष बघितले असता जीवितहानी कोणत्याही प्रकारे झालेली नाही. तरी शासनाने जे गुलमोहराचे कमकुवत झाडं आहेत त्यांचा एकदा सर्वे करून ते झाडे लवकरात लवकर त्यांची नुकसान म्हणजे जे नुकसान होणार नाही याचा
सर्वे करून त्यांना सुरक्षा काहीतरी करण्यात यावं किंवा काढण्यात यावं.
हां, ते सर्वे करून सुरक्षा लोकांची कशी होईल असं करावं आणि ते झाडे काढण्यात यावी.
नमस्कार, मी निखिल ताम्हणकर. मी इथे MPGIच्या कार्यालयामध्ये कामाला आहे. नेहमीप्रमाणे दैनंदिन पद्धतीनुसार मी इथे गाडी लावली, परंतु आत्ता दुपारी हे झाड अचानकपणे कोसळलं आणि काही गाड्यांचं नुकसान झालं आहे. माझ्या गाडीचं फार नाही नुकसान झालेलं, परंतु महापालिकेने यावर त्वरित कारवाई करून ही धोकादायक झाडं काढावीत असं माझं मत आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.